स्ट्रेस हा प्रत्येकाच्या आयुष्याचा एक न टाळता येण्यासारखा भाग बनलेला आहे. हा स्ट्रेस काय असतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम दिसून येतात हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य. आज आपण स्ट्रेसबद्दल माहिती घेणार आहोत. चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपण एखाद्या सिग्नलवर थांबलेले आहोत. सिग्नल सुटायला 15 सेकंद वेळ शिल्लक आहे, परंतु तेवढे 15 सेकंद वेळ आपल्याला थांबवत नाही. आपल्याला चिडचिड व्हायला सुरुवात होते. सिग्नलवर लोकांची भांडणं होतानाही तुम्ही बऱ्याच वेळा पाहिलेली असतील. असं का होतं? तर आपल्याला कुठेतरी वेळेवर पोहोचायचं असतं, त्याचं टेन्शन आपल्याला असल्यामुळे आपला स्ट्रेस लेवल वाढलेला असतो. या वाढलेल्या स्ट्रेसमुळे आपली चिडचिड होत असते. आपली स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे आपली चिडचिड होते, मनावर ताबा राहत नाही. अशी हजारो कारणे दिवसभरामध्ये आपल्या सोबत घडत असतात. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये स्ट्रेस लेवल वाढत जाते आणि आपल्या शरीरावर दुष्परिणाम होतात. आता ते दुष्परिणाम काय होतात ते आपण आज जाणून घेणार आहोत. एखादा साप पाहिला की आपल्याला भीती वाटते आणि आपल्या छातीमध्ये धडधड होणं, घाम फुटणं, आपल्या सर्व मसल्स ह्या ॲक्टिव्ह होतात, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. त्यावेळी आपल्या शरीरामध्ये ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसोल नावाचे दोन हार्मोन सिक्रेट झालेले असतात. त्याच्या परिणामस्वरूप ही सगळी लक्षणं दिसतात. तर या प्रसंगी ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसोल ही हार्मोन सिक्रेट होणं ही नॉर्मल गोष्ट आहे, परंतु असे दिवसभरामध्ये कोणताही प्रसंग जो आहे की ज्यावेळी ॲड्रेनालिन आणि कॉर्टिसोल हे सिक्रेट होतात तो स्ट्रेस लेवल वाढवण्यासाठी कारणीभूत ठरतो. साप दिसल्यानंतर ते नॉर्मल आहे, परंतु एरवी ते नॉर्मल नाहीये. त्याच्यामुळे आपल्या शरीरावर विविध प्रकारचे दुष्परिणाम झालेले दिसून येतात. स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे सर्वात जास्त प्रमाणामध्ये दिसून येणारं लक्षण आणि सर्वात प्रथम दिसून येणारं लक्षण म्हटलं तर झोपेच्या तक्रारी. बऱ्याचशा पेशंटमध्ये झोपेच्या तक्रारी असताना त्याचं कारण स्ट्रेस लेवल वाढलेली असणं हेच असतं. झोप शांत न लागणे, रात्री लवकर झोप न लागणे, जरी झोप लागली तरी वारंवार जाग येणे, पहाटे लवकरच जाग येणे, जी काही झोप होते त्याची क्वालिटी चांगली नसणे, दिवसभर झोप येत राहणे, रात्रीची जर एखाद्या वेळेस झोप जरी पूर्ण झाली तरी दिवसभर थकवा जाणवणे, अशा प्रकारच्या झोपेच्या तक्रारी दिसून येतात. झोप शांत न झाल्यामुळे दिवसभर थकवा जाणवणे, आजारी असल्यासारखं वाटणे, चिडचिड होणे, कामामध्ये लक्ष न लागणे, कॉन्सन्ट्रेशन न होणे, अभ्यासामध्ये किंवा कामामध्ये लक्ष न लागणे, एखाद्या गोष्टीकडे आपल्याला फोकस करायचा आहे तर त्याच्यामध्ये अडथळा येतो, अशा प्रकारची लक्षणं जर आपल्याला दिसत असतील तर त्याचं मेन कारण स्ट्रेस हे असू शकतं. व्यसनाधीनता.
स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे नैराश्य येतं, कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, त्यामुळे आपोआपच तरुण पिढी ही व्यसनाधीन बनत चाललेली आहे. काही लोकांना पचनाचे विकार जाणवतात. पचनाच्या विकारामध्ये भूकच न लागणे किंवा वारंवार काहीतरी खाण्याची इच्छा होणे, अपचन होणे, काही न खाल्लेले असताना पोट फुगल्यासारखे वाटणे, पोट साफ होत नाही किंवा जेव्हा स्ट्रेस लेवल वाढलेली असेल तेव्हा वारंवार टॉयलेटला जावंसं वाटतं, अशा प्रकारची लक्षणं दिसून येतात. वारंवार आजारी पडणे किंवा आजारी पडल्यासारखं वाटणे, अंग दुखणे, अंगदुखीचं विशेष असं काही कारण नसतं तरीही अंग दुखतं, डोकेदुखी, मान अवघडणे, अशक्तपणा जाणवणे, अशा प्रकारची लक्षणं ही ज्या लोकांमध्ये क्रोनिक स्ट्रेस आहे, म्हणजे स्ट्रेस हा खूप दिवसांपासून आहे, अशा लोकांमध्ये दिसून येतात. ज्यांना क्रोनिक स्ट्रेस आहे म्हणजेच खूप दीर्घकाळापासून स्ट्रेस आहे, अशा लोकांमध्ये काही क्रोनिक इलनेस झालेले दिसून येतात. उदाहरणार्थ काहींना डायबिटीस होऊ शकतो, काहींना ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो, हृदयविकार किंवा थायरॉइडसारखे आजारही याच्यामधून होऊ शकतात. स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे स्त्री व पुरुष या दोघांमध्येही सेक्शुअल ॲबनॉर्मॅलिटी दिसून येतात. प्रेग्नन्सी राहण्यामध्येही अडथळे येतात. म्हणजेच वंध्यत्वाचं मुख्य कारण हे आयुर्वेदानुसार हेल्दी माइंड नसणं हे सांगितलेलं आहे. ज्या लोकांमध्ये स्ट्रेस लेवल वाढलेली आहे त्यांच्यामध्ये वंध्यत्व हे अधिक प्रमाणामध्ये दिसून येते. स्त्रियांमध्ये मासिक पाळीचे विकार दिसून येतात, जसे की मासिक पाळी वेळेवर न येणे किंवा वारंवार येणे किंवा ब्लिडिंग कमी दिवस होणे किंवा खूपच कमी होणे, अशा प्रकारची लक्षणं स्त्रियांमध्ये दिसून येतात. आज आपण स्ट्रेस लेवल वाढल्यामुळे आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होतात आणि मनावर काय दुष्परिणाम होतात हे पाहिले. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेस लेवल नियंत्रणात कशी ठेवायची आणि त्याची काय कारण आहेत हे जाणून घेणार आहोत. त्यामुळे पुढचा व्हिडिओ हा नक्की पहा. धन्यवाद.